राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
नामदार भरतशेठ गोगावले, रोजगार हमी फलोत्पादन व खारभूमी विकास महाराष्ट्र राज्य व दक्षिण रायगड सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वदिनी सिद्धेश शेठ युवा मंच व युवा सेना यांच्या वतीने पोलादपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना बियाणे वाटप कार्यक्रमात नामदार गोगावले यांनी मांडले दूध भेसळीचे धक्कादायक वास्तव.
नाही सांभाळत आपण. नाही तर पूर्वी प्रत्येकाच्या घरी एक तरी बैल जोडी, रेड्याची जोडी, प्रत्येकाच्या घरी स्वतःच्यासाठी दुधासाठी गाय किंवा म्हैस. आज आम्ही पिशवीशिवाय दूध आणत नाही, कारण आता कोणाकडे राहिलेलं आहे? पिशवीच्या दुधामध्ये किती खरं आहे आणि किती खोटं आहे हे माझ्या सामान्य लोकांना नाही कळणार. एकच उदाहरण देतो, पूर्ण देशाला पन्नास कोटी लिटर दूध लागतं भारत देशाला. जे काय एकशे चाळीस कोटी जनता आहे त्याच्यामध्ये पन्नास कोटी दूध लिटर दर दिवसाला का, आणि मग आमच्या देशामध्ये दूध उत्पन्न किती होतंय? पस्तीस कोटी लिटर. मग पस्तीस कोटी लिटर जर दूध उत्पन्न होत असेल तर मग पंधरा कोटी लिटर दूध येतोय कुठून? मग आता पूर्वी थोडं पाणी टाकायचं द्यायचं आपण समजू शकत होतो, पण आत्ता नेमकं काय वापरतायत किती लोकांना यातलं माहिती आहे मला सांगा बरी, की आता काय काय नेमकं वापरतायत दूध भेसळमध्ये? पहिलं तर युरिया खत, दुसरी निरमा पावडर जी कपडे धुतो आपण ती, त्यानंतर पाम तेल, त्याला चिकटपणा थोडा येतो, पिवळसरपणा येतो. जे दूध आपण गरम केल्यानंतर आपलं प्युअर दुधाची जशी वरती शाय आणि हे जे निर्माण होतं. मग तुम्ही आम्हाला सांगा कसे आमची मुलं सुदृढ होणार? पूर्वी तुम्ही शंभर शंभर वर्ष जगलेत असेच का? तेव्हा दही होतं, दूध होतं, ताक होतं, लोणी होतं, तूप होतं, याच्यावरतीच आपलं चालायचं. काही जरी अपघात झाला, मोठं हे झालं तरी ते हॉस्पिटलला नेऊन एक एक महिना ठेवायला लागत नव्हतं. झाडपाळ्याचं औषध पिळलं तरी त्या जखमेवरती जखम बरी होत होती.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.